मित्रांनो, जर तुमच्या खिशात 100 रुपये आहेत तर तुमच्यासाठी आज एक जबरदस्त बिझनेस ऑपॉर्च्युनिटी घेऊन आलेलो आहे. त्याच्यामध्ये तुम्ही 10 रुपयात प्रॉडक्ट तयार करून 400 ते 500 रुपयाला अगदी आरामात विकू शकताय, कारण या इंडस्ट्रीचा स्कोपच तेवढा आहे मित्रांनो. आणि हे जे प्रॉडक्ट आहे ह्याच्यासाठी तुम्हाला कुठल्याही लायसन्सची गरज नाही किंवा कुठलाही परवानाची गरज नाही. आणि हे जे प्रॉडक्ट आहे हे तुम्ही प्रत्येक घरोघरी दिवसातनं कमीत कमी 8 ते 10 वेळा हे वापरलं जाणारं प्रॉडक्ट आहे मित्रांनो. तुम्हाला जर हा बिझनेस करायचा असेल तर व्हिडिओ स्किप करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, नाहीतर काहीच समजणार नाही. मित्रांनो, हे जे आम्ही एक रिसर्च केला होता, या रिसर्चमध्ये असं समजून आढळून आलं की 2022मध्ये ह्या बिझनेसचा टर्नओव्हर 12 ते 13 मिलियन डॉलर एवढा होता. आणि जर आपण 2030चा विचार केला तर 20 मिलियन डॉलरपर्यंत हा बिझनेस जाऊ शकतो. तर तुम्हीच विचार करू शकता मित्रांनो, ह्या बिझनेसमध्ये भरपूर दम आहे. पण मित्रांनो, तेवढा सोपा पण नाही आहे बिझनेस. तुम्हाला पूर्ण डिटेल्स सांगणार आहे, काय प्रॉडक्ट आहे, कसं काय आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि तुम्हाला जर हा बिझनेसमध्ये एक्सपोर्ट करायचा असेल तर एक्सपोर्ट पण होतं. आता सध्या जर्मनी, अमेरिका, UK आणि कॅनडामध्ये भरपूर धडाधड याची मागणी चालू आहे. तर मित्रांनो, तुम्हाला आता इंडिया मार्टवरती दाखवतो की कसं प्रॉडक्ट आहे आणि कितीला लिस्टिंग झालेलं आहे. त्याचबरोबर आपण तुम्हाला ॲमेझॉनवर पण बघू की कितीला प्रॉडक्ट विकतं आहे. तर तुम्ही हे प्रॉडक्ट तुम्ही घरच्या घरी पण तयार करू शकताय. जर तुम्ही गावात राहत असाल तर गावात तुम्हाला घरीच तयार होतं. तर पूर्ण डिटेल्स मी तुम्हाला सांगणार आहे. पहिल्यांदा आपण इंडिया मार्टवरती जाऊन चेक करूया. तर मित्रांनो, इथं आपण इंडिया मार्टवरती आलेलो आहोत. इंडिया मार्टवरती तुम्ही सर्च करू शकताय वूड ॲश पावडर किंवा saw dust wood ash powder. तर त्याच्यानंतर तुम्हाला हे रिझल्ट भेटतील. ह्याच्यामध्ये तुम्ही पाहू शकताय इथं 80 रुपये किलो दाखवतं आहे. ह्याच्यामध्ये बरेच व्हरायटी आहेत. फार 30 रुपये किलोपासून 100 रुपये किलो, 150 रुपये किलोपर्यंत तुम्हाला इंडिया मार्टवरती वेगवेगळ्या प्रकारच्या क्वालिटीमध्ये तुम्हाला वेगवेगळे वूड ॲश पावडर पाहायला मिळतील. तर आता आपण हेच प्रॉडक्ट आपण ॲमेझॉनवरती जाऊन पाहूया कसं लिस्टिंग झालेलं आहे आणि कितीला विक्री होते याची. तर मित्रांनो, ॲमेझॉनवरती आलेलो आहोत. आता ॲमेझॉनवरती आपण पाहूया. ॲमेझॉनवरती पण same saw wood dust powder आपण सर्च केलेलं आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला ॲमेझॉनवरती 350, 250, 450, 499 असे भरपूर व्हरायटी पाहायला मिळतील. आणि 500 रुपयापर्यंत इथं तुम्हाला इथे हे बघा 499 रुपये किलो, म्हणजे जबरदस्त प्रॉफिट आहे मित्रांनो. 1 किलोला तुम्हाला 10 रुपयाच्या खर्चामध्ये 500 रुपये प्रॉफिट तुम्ही क्वालिटी चांगली दिली तर. तर मित्रांनो, तुम्हाला एक प्रश्न पडला असेल की ह्याचा वापर कुठे होतो आणि कशा प्रकारे होतो. तर मित्रांनो, ह्याचा जो वापर आहे हा सर्वात प्रथम ह्याचा वापर फायर कंट्रोलमध्ये केला जातो. ह्याच्यामध्ये भरपूर याचा वापर केला जातो. तसेच ह्याचा वापर फार्मिंग, नर्सरी, ऑर्गॅनिक फार्मिंग अशा बऱ्याच ठिकाणी वापर केला जातो. त्याचबरोबर ह्याचा जो वापर आहे ब्युटी प्रॉडक्टमध्ये केला जातो. त्याच्यानंतर डिटर्जंट पावडर तयार करायची असेल तर त्याच्यामध्ये याचा वापर केला जातो. त्याचबरोबर तुम्ही चारकोल साबणही तयार करू शकता, चारकोल साबणचाही त्याच्यामध्ये वापर केला जातो. तर मित्रांनो, अशा बऱ्याच ठिकाणी याचा वापर केला जातो. तर मित्रांनो, ही माहिती कशी आवडली किंवा कशी वाटली, व्हिडिओ जर माहिती इन्फॉर्मेटिव्ह वाटली असेल तर चॅनलला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.